लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक Shri Ashok Babar sir, Islampur. Mobile number त्र्याऐंशी एकोणतीस छप्पन्न सोळा अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. इस्लामपुरात आगीत सहा वाहने जळाली, घर गॅरेजही जळाले, लाखोंचे नुकसान. इस्लामपूर कापूसखेड रस्त्यालगतच्या मोटार गॅरेज समोर लावलेल्या वाहनांना लागलेल्या आगीत दुचाकी, मोटार, टेम्पो, गॅरेज व घरातील साहित्य जळून खाक झाले. या आगीत लाखो रुपयांचे नुकसान झाले. सोमवारी रात्री बारा वाजण्याच्या सुमारास ही आग लागली आहे. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. या घटनेची नोंद इस्लामपूर पोलीस ठाण्यात झाली आहे. गॅरेज मालक योगेश विलास सूर्यवंशी यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, योगेश सूर्यवंशी यांचे नेहरू नगर परिसरात गॅरेज व त्याला लागूनच घर आहे. सोमवारी रात्री गॅरेज बंद केल्यानंतर ते जेवण करून घरात झोपले होते. रात्री बारा वाजण्याच्या सुमारास टायर फुटल्याचा आवाज झाल्याने योगेश जागे झाले. ते व त्यांची पत्नी घरातून बाहेर आले. त्यावेळी गॅरेजसमोर लावलेल्या दुचाकीने पेट घेतल्याचे दिसले. त्यांनी पाणी टाकून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र आग भडकतच गेली. दुचाकी शेजारी असलेल्या मोटारीसही आग लागली. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. यामुळे गॅरेजमध्ये दुरुस्ती करता आलेली वाहने, गॅरेज व घर आगीत जळून खाक झाले. मंगळवारी सकाळी नातेवाईक घटनास्थळी येत होते. त्यावेळी हकीकत सांगताना योगेश यांच्या पत्नीला अश्रू अनावर होत होते. ते बघून नातेवाईकांचे, योगेशच्या मित्रांचे डोळेही भरून आले. लाखो रुपयांचे नुकसान झाल्याने योगेशला मानसिक धक्का बसला. आगीत घरातील प्रापंचिक साहित्य, कपडे, धान्य, भांडी, टीव्ही, फ्रीज, पिठाची गिरण, गॅरेजमधील air compressor, electric gun, spanner set, oil bank, gear गाडा, tool box, kit, spare part, accessories व चारचाकी व मोटरसायकल जळाल्या.